जिल्हा परिषद शाळा गांधीनगर व केरोबानगर वाठोडा येथे माझी शाळा माझा अभिमान उपक्रम अंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा वाठोडा गांधीनगर व केरोबानगर या ठिकाणी माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तातीराम रायाची ठाकरे व भाऊ पाटील त्र्यंबक ठाकरे हे अध्यक्षस्थानी होते. सुरुवातीला सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री श्री दादासाहेब भुसे यांच्या संकल्पनेतून माझी शाळा माझा अभिमान उपक्रम अंतर्गत माजी विद्यार्थी मेळावा आयोजन करण्यात आले. माजी विद्यार्थी मेळाव्यात शाळेतील शिक्षक श्री बदाने सर व देवरे सर, अहिरे मॅडम यांनी माजी विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व विविध शाळेच्या अडचणी सांगितल्या व माझे विद्यार्थ्यांनी शाळेच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू असे आश्वासन दिले. शाळेतील अनेक माजी विद्यार्थी यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. श्री विश्वनाथ रामदास गायकवाड, माध्यमिक शिक्षक पेन, श्री पंढरीनाथ बाबूलाल ठाकरे, श्री प्रकाश लक्ष्मण ठाकरे, श्री छोटीराम दिलीप सूर्यवंशी व गांधीनगर येथील श्री भास्कर देशमुख, श्री देवीदास देशमुख, श्री नथू गांगुर्डे, श्री विजय खांडवी, श्री गोविंद ठाकरे, श्री सदा जाधव यांनी जिल्हा परिषद शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला व शिक्षणाशिवाय करणं उपाय नाही असा बहुमोल असे माजी विद्यार्थीनं यांच्यामार्फत संदेश देण्यात आला. यापुढेही अशा प्रकारे भविष्यात मेळावे घेण्यात यावे, त्याच्या विचारातून तात्कालीन विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते अशा प्रकारे बहुमूल्य मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तातीराम ठाकरे, श्री लक्ष्मण ठाकरे, श्री मोहन ठाकरे, श्री उत्तम ठाकरे, श्री गोटीराम बहिरम, श्री मोहन गायकवाड, श्री शंकर निकम, श्री रंगनाथ पवार, कुमारी निकिता ठाकरे, साक्षी पवार, गांधीनगर येथील श्री साहेबराव ठाकरे, देवीदास देशमुख, भास्कर देशमुख, सदा जाधव, विजय गांगुर्डे, विजय खांडवी, अंबादास महाले, पंडित ठाकरे, श्रीमती आदी ग्रामपंचायत सरपंच सदस्य, शाळा व्यवस्थापनाचे समितीचे अध्यक्ष व सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तरुण मित्र मंडळ, महिला आदी उपस्थित होते. माजी विद्यार्थी श्री संजय बाळू ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य सर्वांचे आभार मानले व श्री देवरे सर, भदाणे सर यांनी सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन केले. अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. नाशिक जिल्हा हेड गोविंद सीताराम ठाकरेची रिपोर्ट.